जी स्वार्थ बघत होते सत्याच्या स्वार्थापोटी काही मंडळी माझ्या जवळ आली होती ती मंडळी आज बाजूला गेलेली आहेत परंतु ठीक आहे राजकारणामध्ये अनेकदा जसं आपण साखरेचा दबा ठेवतो मुंगळे येतातच तसे मुंगळे काढायला लागतात ज्यावेळी चा करायचा असतो आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मुंगळे सगळे बाजूला सारायचं काम आपण करावं ही माझी कळकळीची विनंती या ठिकाणी असते काय ना तुमच्या समोर येणार आहे तो दोन हजार चोवीस ला ऋतुराज पाटलांसाठी मतं मागायचा प्रयत्न केला मागितली का नाही मला माहित नाही म्हणजे जबाबदारी घेतली ती माणसं जी माणसं ऋतुराज पाटलांच्या गाडीत फिरत होती आज ती माणसं उलट्या बाजूला या ठिकाणी जातात त्याचा विचार तुम्ही या ठिकाणी करणं गरजेचं आहे जी ऋतुराज पाटलाला फसवू शकतात ती तुम्हाला फसवायला मागा पुढं बघणार नाही हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवा आता माफ लक्ष्मी दर्शन प्रचंड प्रमाणात होणार आहे उद्या आता जेवणा प्रचंड होणार आहे आजची ही सभा झाली की रात्री फोन यायला चालू होणार आहे रात्री तुमच्या दारावर खटखटायला चालू होणार आहे काय करू म्हणून विचारायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे परंतु आपण आपण पण प्रामाणिक राहिलं पाहिजे गद्दारांना गद्दारांची जागा दाखवायचं का उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल ज्यांनी फसवलेलं आहे त्यांना उद्या त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला करावं लागेल यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेल ला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी